Hello friends, welcome back to my channel. तर फ्रेंड्स, खूप दिवसानंतर मी व्हिडिओ टाकलेला आहे हा. तर इथे बघू शकताय, ही जी ट्रेंडिंगमध्ये बाही चालू आहे ना, पफ स्लीवलेस बाही असं म्हणतात तिला. तर या बाहीचा व्हिडिओ मी आज तुमच्यासोबत शेअर करते आहे. तर बघू शकताय, एक बाही मी इथे तयार करून घेतलेली आहे आणि आता दुसरी बाही तयार करण्यासाठी इथे मी कापड घेते. तर ही आहे बाहीला खाली लावण्यासाठी काट. तर आता दोन्हीकडे पण काट ब्लाऊज पीसला ना एकसारखेच दिले होते, त्यामुळे मग मी दोन्ही साईडचे काट इथे काढून घेतलेले आहेत. तर आता बाहीसाठी कापड किती घ्यायचं बघा. बाहीची उंची आहे साडेआठ, तर आता काट आहे साडेतीन इंचाचा किंवा तीन इंचाचा आणि बाही आपण साडेपाच इंचाची घेऊ. काट तीन इंचाचा आणि बाहीची उंची साडेपाच. तर आता एक साधी बाही अशी घ्यायची, पूर्ण उघडायची ती आणि त्या कपड्यावरती ठेवायची आणि बघू शकताय. आणि आता कापड घेताना मात्र ते डबल घ्यायचं. फोल्ड केलेलं आहे मी कापड, दाखवते उघडून, हे बघू शकताय. अशा प्रकारे कापड घ्यायचं डबल. आता याचा सेंटर काढून घ्यायचं आपल्याला. आपल्याला इथे प्लेट्स टाकायचे असल्यामुळे कापड हे असं डबल करून आपल्याला घ्यावं लागतंय. आता ना आपण याचा सेंटर काढून घेऊया, म्हणजे सेंटरला ना एक एक खूण करून घेऊया. अशा प्रकारे कात्रीने थोडं थोडंसं कट पाडून घ्यायचं आहे दोन्ही साईडला, खाली पण आणि वरती पण, म्हणजे आपल्याला सेंटर लक्षात येईल. तर आता फ्रेंड्स ना सेंटरला मी एक एक मार्क केला आणि त्यानंतर दोन दोन इंचावरती मी इथे चार खुणा करून घेते. चार आपल्याला बरोबर खुणा करून घ्यायचे आहेत दोन दोन इंचावरती. बघा, सेंटरपासून पुढे दोन इंच अशा पद्धतीने चार खुणा आपल्याला करून घ्यायचे आहेत. आता इथे खुणा करून झालेले आहेत. तर आता कापड उलट आणि सरळ हे दोन्हीसुद्धा बघून घ्या आणि जी मधली खूण आहे ना तिला थोडंसं मी उंच करते, म्हणजे त्याची हाईट वाढवते, म्हणजे लक्षात येईल की तो सेंटर आहे आपला. मी खूण केलेली आहे तरीसुद्धा. तर आता बघू शकताय अशा प्रकारे प्लेट्स ह्या सगळ्या जिथं आपण खूण केलेली आहे ना त्या प्लेट्स अशा उचलून बरोबर सेंटरवरती ठेवायचे आहेत. ह्या साईडला चार प्लेट पडणार आणि ह्या साईडला चार प्लेट पडणार अशा प्रकारे. आता इथं आपण शिलाई मारून घ्यायची. आता इथे थोडीशी शिलाई मारून घेतली की मग आपण ह्या साईडला सुद्धा सेम तशाच पद्धतीने प्लेट टाकायच्या. तर आता इथे बघा, आपण ना ह्या साईडच्या ज्या प्लेट टाकल्या ना आता त्या आपल्याकडे तोंड केले त्या प्लेटचं. तर आता ह्या साईडच्या प्लेट टाकताना पुढच्या साईडला तोंड करायचं.
बघा, मी व्हिडिओमध्ये अगदी सावकाश पद्धतीने तुम्हाला सांगते. अशा पद्धतीने बरोबर त्या सेंटरवरती त्या प्लेट सगळ्या न्यायच्या आहेत. दोन्ही साईडला चार चार प्लेट पडणार आहेत. तुम्हाला एक्स्ट्रा पाहिजे असतील तर थोडंसं कापड वाढवू शकताय. तर आता इथे पिन लावून घ्या, कारण कापड वगैरे निसटू शकते. आणि त्यानंतर इथे आपण टीप मारून घेऊ. तर Friends, दोन्ही साईडला सुद्धा इथे मी टीप मारून घेतलेले आहेत. आता आपल्याला इथे वरच्या साईडला प्लेट्स पाडायचे आहेत. तर आता बघा कशा पद्धतीने प्लेट्स पाडायच्या. बघा बरोबर ना, एक एक असं म्हणजे जी एक एक प्लेट आहे ना ते अशी उचलायची आणि त्याच्यावरती मी पिना लावून घेतलेले आहेत, म्हणजे आपल्याला शिलाई मारताना ना ते सोपं होईल. तर आता आठ प्लेट इथे पडलेले आहेत बघा, आणि मी सगळ्या प्लेटला ना अशा पद्धतीने पिना करून घेतलेले आहेत. आता आपण याच्यावरती शिलाई मारून घेऊया. पिना लावल्यामुळे ना कापड इकडे तिकडे सरकत नाही, शिलाई छान बसते. तर बघू शकता इथे मी शिलाई मारलेली आहे आणि पिना साईडला काढून ठेवल्यात. तर आता आपण एक साधी पेपरवरची बाही घ्यायची. बघू शकताय ही साधी बाही झाली. आता ही बाही ह्यावरती ठेवायची आहे आपल्याला आणि बरोबर पेपरवरती सगळीकडे आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहेत, म्हणजे बाहीचा आकार ना अगदी करेक्ट येतो. आपण ह्या पिसावरती आकार वगैरे अजून काही केलेला नाही ना, डायरेक्ट प्लेट टाकून घेतलेत. त्यामुळे आता बाहीला पण एक सेंटर काढून घ्या आणि ब्लाऊज पीसचा जो सेंटर आहे ना तो आणि तो मॅच करायचा आणि सगळीकडे मग आपण टीप मारून घ्यायची. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे सगळीकडे शिलाई मारून घेऊया. शिलाई मारल्यानंतर आपण हा सगळा पेपर इथे फाडून घ्यायचा आहे. बघा, म्हणजे पेपर ना शिलाईवरचा सगळा काढून घ्यायचा आणि त्यानंतर आपण कात्रीने ना बाही इथे कट करून घ्यायची.
कट करून झाल्यानंतर एक्स्ट्रा जो पेपर आहे ना तो सुद्धा इथे काढून घ्या. पेपर लगेचच निघतो शिलाईवरचा. तर आता इथे बाही तयार झालेली आहे. आता आपण याला काठ जोडून घेऊया. बाहीची उंची मी सांगितली तुम्हाला साडेपाच आहे आणि काठ आहे तीन इंचाचे. काठ आता बाहीला जोडत असताना आपण अशा उलट बाजू ते बाजूने काठ जोडायचे. अशा पद्धतीने ते काठ ठेवायचे आणि अर्ध्या इंचावरती आपण इथे शिलाई मारून घ्यायची. अशा प्रकारे मी काठ इथे जोडून घेतलेला आहे. काठ जोडून झाल्यानंतर त्याच्यावरती आपण दाब टीपसुद्धा एक मारून घ्यायची. आता आपल्याला इथे अस्तर जोडायचं आहे. तर आता अस्तर जोडत असताना आपण बाही आपण जी मेन आहे ना ती सरळ ठेवायची आणि अस्तर असं त्यावरती वरती ठेवायचं आणि अशा पद्धतीने टीप मारायची आणि अस्तर असं आतल्या साईडला टाकून द्यायचं. तर आता इथे बघू शकताय अस्तर मी इथे जोडून घेतलेलं आहे असं, आणि अशा पद्धतीने ते आतल्या साईडला मी अस्तर टाकून घेतलेलं आहे. तर आता अस्तरच्या तिथे खाली सुद्धा दाबटीप मारायची असेल तर तुम्ही मारून घेऊ शकताय. मी इथे काही दाबटीप वगैरे मारलेली नाही. तर आता अस्तर अशा पद्धतीने सगळीकडे जोडून घ्यायचं, म्हणजेच अस्तरला ना आता पूर्ण भोवतीने टीप मारून घ्यायची आणि त्यानंतर एक्स्ट्रा अस्तर कट करून टाकायचं. आणि बघू शकता इथे आपली बाही ही तयार झालेली आहे. एकदम सोप्या साध्या पद्धतीने मी तुम्हाला इथे सांगितलेलं आहे. आणि त्यानंतर असे बटन आपल्याला इथे लावून घ्यायचे आहेत. तर आता इथे दोन्हीसुद्धा बाह्या तयार झालेल्या आहेत. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. चॅनेलवर नवीनच आला असाल तर सबस्क्राईब करून घ्या. अशाच प्रकारचे व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. व्हिडिओला थोडासा लेट होतो पण मी तुमच्यासाठी छान असा व्हिडिओ घेऊन येते. तर बघू शकताय एकदम सावकाश पद्धतीने मी समजून सांगितले. समजलं नसेल तर परत एकदा व्हिडिओ बघू शकताय. मी अगदी सावकाश पद्धतीने सांगत असते, कारण आपण ना ह्या नवीन ट्रेंडिंगमध्ये आलेल्या बाह्या नवीन नवीनच ट्राय करत असतो, आपल्याला काही जमत नाही. तर मी सुद्धा नवीनच ही बाही ट्राय केली आणि अगदी समजून घेतली आणि त्यानंतर मी ते तुम्हाला शिवून दाखवलेले. तर बघू शकताय मस्त वाटते घातल्यानंतर. तर व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.